परळीतील गुरुकुलमधील विद्यार्थ्यासोबत मारहाण झाल्याचा प्रकार जो आहे तो घडला गेलाय. माझ्यासोबत पूर्ण ते भयभीत झालेले अ, विद्यार्थी. अ, कोणत्या कारणावरून मारहाण झाली?
कारण माहीत नाही. अ, शाळा शाळेतल्या मुलांनी काहीतरी ते त्यांचे त्यांचे भांडणं खेळते ना आणि त्यां आरोप आमच्यावर आला आणि पुन्हा तीनदा हल्ला केला आमच्यावर, मारहाण केली आणि महाराजांच्या वडिलाचं डोकं फोडलं.
महाराजांच्या वडिलांचं डोकं फोडलं. बर, कधी झाला प्रकार भैया हे?
दुपारा.
दुपारी.
हां.
शाळा सुटल्याच्या नंतर.
हा?
शाळा सुटल्यानंतर.
शाळा सुटल्या.
हम्म, हम्म. ह्याच्या अगोदर कधी झाला की ही पहिलीच वेळ आहे?
नाही, ह्याच्या अगोदर त्यांचे मुलं असे पेपर मागायचे शाळात आणि आणि असे बारकुले ते दाढी करायचे, ब्लेडी ते दाखवायचे, म्हणायचे आम्ही ना तुम्हाला मारू नाही, आम्हाला पेपर दाखवल्या असं तसं.
चाकू आणायचे.
आणि आज पोरं म्हणले की आम्ही नाही देणार पेपर, तर घरच्यांना बोलिलं आणि चौकात हाणायला लावलं आणि आता काही मुलं दवाखान्यात येतं सरकारी.
ॲडमिट.
कोणते गुरुकुलचे कोणते?
अ, श्री क्षेत्र नर्मदेश्वर गुरुकुल, सिद्धेश्वर नगर.
बर, सगळे किती विद्यार्थी किती?
बेचाळीस.
बर, काय काय शिकवलं जातं तिथं?
कीर्तन, भजन, मृदुंग, संस्कृत, हरिपाठ आणि इतर स शालेय आणि आध्यात्मिक.
बर, का बाकी इतर तुमच्या विद्यार्थ्यांना वगैरे दुखापत झाली असं काही झालं?
हां, झाले. बारा जण बारा जणांना दुखापत झाली. त्यातले आठ जण ॲडमिट आहेत सरकारी दवाखान्यामध्ये मोठ्या परळीतल्या आणि तिघंजणं.
म्हणजे महाराजांच्या वडिलासोबत दुसरे सात जण, म्हणजे महाराजांच्या वडिलासोबत म्हणजे आठ जण, आठ जण आता सध्या गंभीर आहे, जखमी आहेत. कुठं कुठं मार लागलाय त्यांना?
अ, मांड्यावर तर चाकू असा वरबडला, असा एका डोक्यावर मार लागलाय आणि एका तिथं हात हाड गॅप पडला गुडघ्यापाशी.
असे मांडी.
पाय फ्रॅक्चर झालाय.
हल्ला करणारे किती जण होते?
अ, तसे दोघं जण होते, मुख्य दोघं जण इथं आणि त्यां त्यांचे त्यांचे जरा गँग करून दहा पाच जण होते.
दहा जण होते. पण दांडे घेऊन उभा थांबणार ते.
हम्म.
मुख्य दोघं जण इथं.
बर, फक्त पेपर न दिल्याच्या कारणावरून हे वाद झालाय का दुसरं काही कारण?
नाही नाही, दुसरं काहीच नाही.
नाही, तसं नाही, फक्त पेपर दिले नाही म्हणून त्याने अ, शिवाय हे अपशब्द हे बोलले आम्हाला. पण आम्ही म्हणत आम्ही अ, बाहेर गावचे काय म्हणू नका. पुन्हा त्याने त्यांचं भांड त्यांचं भांडणं खेळले आणि त्यांचा राग आमच्या आणला.
बर, अच्छा, दुसरं काही कारण आहे का हेच कारण ते म्हणतात ते?
हेच कारण. हेच कारण आहे.
बर, किती आता तुझ्या वयोगटातील मुलांना काही मारहाण झाली आहे? बर,
हे ह्याच्या पायाला लागलेलं आहे.
ह्याच्या पायाला
ह्याच्या पायाला लागले.
तुला कुठे लागले?
काठी बसली याला पायावर.
तिथं पायाला.
पाय. बर,
अं, आम्हाला अं, दांड्याने मारलं.
इकडे शुभम अलीकडे तुला कुठं लागलंय?
बरं. त्याच्यानंतर बाकी बरेच विद्यार्थी तिथून पळून गेले असतील मारामारी वगैरे लागल्यावर.
हां, पळून गेले.
बरं. आता किती वेळ झाला इथं गुन्हा न- दाखल करण्यासाठी इथं थांबलात तुम्ही?
अं, एक दीड तास झालं.
दोन अडीच तास झाले.
म्हणजे आम्ही
नाही, हे बघा, तुम्हाला जे मारहाण झाली ती कितीच्या दरम्यान झाली?
ती अकराच्या पुढून, साडे अकराच्या पुढून झाली.
हा,
बर.
साडे अकरा ते साडेपाच वाजेपर्यंत.
आणि तुम्ही पोलीस स्टेशनला कधी आले?
आम्ही स- सहा वाजता, एक वाजता चक्कर मारली, आता सहा वाजता येत आला आता.
आम्ही एक वाजता.
एक वाजता चक्कर मारली त्यावेळेस गुन्हा वगैरे नोंद करून घ्यायला कोणी होतं का नव्हतं मध्ये?
होते साहेब होते.
मग गुन्हा नोंद करून घेतला नाही का एकच्या दरम्यान?
नोंद करा गेले की पुन्हा पहिल्यांदा दोनदा केला आणि नोंद करायच्या टायमाला अजून एकदा हल्ला केला वड गुरुजींच्या वडिलावर एक वाजता.
बर.
हम्म.
म्हणजे दिवसातून किती वेळेस हल्ला झाला?
तीन ते चार वेळेस.
तीन ते चार वेळेस.
तीन ते चार वेळेस हल्ला झाला.
हां,
असे सगळे पत्रे फोडले तर पकवाज, असे आमचे सगळे पकवाज पेटे सगळ्या फोडल्या तर.
पत्रावरून उड्या टाकून पुरा आले.
बर.
स- हा.
अलीकडे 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 येतो. अलीकडे काय नाव काय तुझं? शुभम. बर, किती वर्षापासून तू अ, गुरुकुलमध्ये हे करत?
दुसरं वर्ष सुरू आहे.
दुसरं वर्ष. मग ह्याच्या अगोदर कधी हल्ला झाला नाही, पहिलीच वेळ आहे का?
हा, पहिलीच वेळ आहे, पण आजची आज दोन तीन वेळ झाला.
बर. आता किती नुकसान झाले? सगळे वैयक्तिक होतं का तुमचं मृदंग वगैरे साहित्य ग्रंथ?
वैयक्तिक होतं.
बरं, प्रत्येकाच्या स्वतःच्या आई वडिलांनी ते दिलेलं आहे.
स्वतःच्या
हो हो.
हं, काय तुला काय बोलायचं? हा.
मी मध्ये बसलो होतो, मला बाहेर वरून उडी टाकून आले, मला बाहेर नेलं उडीत आणि हाण लागले म्हणून मी पळून गेलो, शेजारच्या याच्यात लपलो, तर मला हुडकू लागले, मग मी सापडलो नाही म्हणून गुरुकुलवर हा हमला केला.
बर. तुला हुडकू लागले, तू सापडला नाहीस म्हणून गुरुकुलवर हल्ला केला असं तुझं म्हणणं आहे. मग आता तुला का शोधत होते?
मला नाही, गुरुकुलमध्ये सगळे बसले होते एका जागी.
पळून गेला म्हणून त्याला त्याला वाट त्यांना साहेब त्यांना हां त्यांना वाटलं.
सग मुलं पळापळी करू लागले ना.
तुम्ही या थोडं अलीकडे या. काय सविस्तर माहिती आहे याची?
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र परळी वैजनाथ या ठिकाणी आपलं नर्मदेश्वर गुरुकुल या नावानं गुरुकुल आहे. आणि आज सकाळी मुलांच्या परीक्षा असल्याकारणानं मी नऊ वाजता मुलांना आपल्या गुरुकुलमधून पेपरला पाठवलं आणि आपली शेतामध्ये गोशाळा असल्याकारणानं मी गोशाळेकडे गेलो आणि घरातील सर्व म्हणजे काही पुरुष असतील ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते आणि आमच्या लेडीज घरी होत्या. तर हे मुलं शाळेतून येताना यांना काय केलं, म मला फोन आला की यांना शाळेत रस्त्यात अडवलं आहे, अडवून यांचे शाळेतले पेपर वगैरे बघू द्या, हे बघू द्या असं म्हणून यांना झटू लागले. तर यांनी दिले नाही. ते शाळेत दिलेले पेपर असतात ना, तर पेपर हे आम्हाला पाहिजेत म्हणून यांनी दिले नाही. यांनी दिले नाही याचा राग मनात धरून ते डायरेक्ट यांच्या पाठीमागं आले आणि गुरुकुलमध्ये घुसले. आमची भाऊजाई घरामध्ये होती, तर ती घरात येऊ नका, मुलांना म्हणजे हे करू नका, बोलू नका, शिवीगाळ करू नका, मारहाण करू नका असे म्हणत असताना आमच्या घरात कोणी नाही असं त्यांनी ऐकलं आणि मग ते घरात घुसले. त्यांनी अजून एक दो दोघं जण होते ते, त्यांनी अजून फोन करून मा बोलवले आणि घरात घुसून मृदंग फोडले, मुलांना मारहाण केली, त्यांच्याकडे बेल्ट मागवले त्यांनी, चाकू
ते मृदंगाचं किती वगैरे नुकसान झालं?
मृदंगाचं जवळपास तीन चार मृदंग त्यांनी फोडलेले आहेत. काहींचं धूम फोडले, आ एकाची वादी तोडली, कुणाची पुडी फोडलेली आहे आणि घरा या मुलांच्या पेट्या यांचे ग्रंथ फेकून दिले, मुलांचे संदक असं सामान ठेवायचा ते संदक फेकून दिले, मुलांना एवढे मारहाण केली.
बाकी जे अ, ज्यांना मारहाण झाली, नेमकी कशा पद्धतीने मारहाण झाली?
त्यांच्याकडं बेल्ट होते, चाकून त्यांनी ते मृदंग फोडलेले आहेत आणि बेल्टची जी क्लिप असते त्या क्लिप अशी धरून मुलांच्या डोक्यामध्ये त्यांनी मारलेली आहे, केस ओढले, प या मुलांच्या प पाठीमध्ये बुक्या मारल्या, पोटावरती लाता घातलेल्या आहेत, मुलांचा एका मुलाचा पाय फ्रॅक्चर आहे. आणि मग ज्यावेळेस मग आम्ही तिथपर्यंत पोहोचलो, मी आल्या मी मी येईपर्यंत ते पळून गेले होते. मी आल्यानंतर मी ज्यांना मुलांना जे जे ज्यांना लागले त्यांना घेऊन मी दवाखान्यात आलो. दवाखान्यातून इकडं हॉ हॉस्प पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला मी जोपर्यंत सांगत होतो तोपर्यंतच त्यांनी दुसरा हल्ला केला. तोपर्यंत माझे वडीलसुद्धा तिथपर्यंत आले होते आणि मग माझे वडील सर्व मुलांना बाजूला काढा बा बाजूला काढत होते, सरका बाजू सरका म्हणतो, त्यांना मारू देत नव्हते. तर माझ्या वडिलांच्या डोक्यामध्ये त्यांनी फरशी मारली डायरेक्ट आणि वडील फार रक्तबंबाळ झाले, त्यांना टाके पडलेत, वडील आज सिरियस आहेत. हे म्हणजे तीन वेळेस हल्ला केला. एक वेळेस रस्त्यात अडवून मुलांना हे केलं.
गुरुकुल तुम्हीच चालवता?
हो, मी गुरुकुल चालवतो आणि बेचाळीस विद्यार्थी माझ्या गुरुकुलमध्ये राहतात.
किती विद्यार्थी सगळे?
सर्व मला सहकार्य करतात, कुणाचाही माझं कुणासोबत वैर नाही. आणि मी अर्जुन बालासाहेब शिंदे माझं नाव आहे आणि आळंदीला ऋषिकेशला शिकलेला माणूस आहे.
नाव काय तुमचं?
माझं कुणासोबत वैर नाही, कुणासोबत माझं एक रुपयाचं काही हे नाही.
ते क्षुल्लक कारणावरून
क्षुल्लक कारणावरून त्यांनी किंवा कशा गोष्टीचा त्यांनी याच्या अगोदरही काही कुठला त्यांचा म्हणजे माझा काही संबंध नाही आलेला.
याच्या अगोदर काही मा म- हे म्हणत होते की कंटिन्यू मध्ये पेपर वगैरे मागायचे त्यांना, बघू द्या म्हणायचे.
हा, म्हणजे रस्त्यामध्ये मागायचे, पण त्यांचा नामजा म्हणजे किंवा पैशांच्या व्यवहारामुळं किंवा शेतीचे किंवा तसलं काही आमचं काही मोठं काही कारण नाही. त्यांनी अडवून मुलांना त्रस्त करून त्रास देऊन
धन्यवाद महाराज, तुमच्या प्रतिक्रिया समजून आल्या. मात्र कुठलं एक क्षुल्लक कारणावरून जे आहे ते या गुरुकुलमधल्या विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याची माहिती जी आहे ती या ठिकाणी समजली.
आपण.
मात्र आता पोलीस प्रशासन कशा पद्धतीमध्ये कारवाई करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.